या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास कुणी आयऱ्या गायऱ्यानं नाही लिहिला. या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास कुणी आयऱ्या गायऱ्यानं नाही लिहिला, तर या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास लिहिलाय तो शाहिरांच्या डफानं, तलवारीच्या पात्यानं, ढगांच्या गडगडाटानं, अरे डोंगराच्या हिरव्या पिवळ्या शालीनं, पंढरीला निघालेल्या माझ्या वारकऱ्याच्या संत पावलानं, ज्ञानोबारायाच्या ज्ञानेश्वरीतील ओवीनं, तुकोबारायाच्या अभंगवाणीनं, शेतावर कष्ट करणाऱ्या माझ्या शेतकऱ्याच्या घामानं, शेतमजुराच्या कष्टानं आणि पूर्वीच्या काळी जात्यावरती ओवी म्हणून पांडुरंगाचं गुणगान करणाऱ्या माझ्या माय माऊलीच्या ओवीनं या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास लिहिला. म्हणून हा महाराष्ट्र आहे. ऐका पोवाडा. ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ आंबे करुण प्रारंभे, डफावर थाप तुंतुण्यातान,
डफावर थाप तुंतुण्याचा,
डफावर थाप तुंतुण्यातान,
डफावर थाप तुंतुण्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शिवप्रभूच
गातो गुणगान हो जय जय शिवप्रभूचे गातो गुणगान हो जय शिवप्रभूचे गातो गुणगान हो जय.
आधी नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, तुकारामाला, शाहिरानं साध चढविला, पूर्ण चढून शायरी साजाला. नगर जिल्हा शेवगाव तालुक्याला मुक्कामी भातकुड गावाला, पूर्ण चढून शायरी साजाला. शाहीर कल्याण गातो
पोवाड्याला गातो पोवाड्याला जे गातो पोवाड्याला जे गातो पोवाड्याला जे.
अभुवैकुंठ भूमीवरी प्रवरीच्या तीरी असे देवगडी, दत्त मंदिर यावे पाहण्यात,
दत्त मंदिर यावे पाहण्यास,
गुरु भास्कर गिरी आशीर्वादात,
गुरु भास्कर गिरी आशीर्वादात.
शाहीर कल्याण
पोवाडा गाणार हो जी, शाहीर कल्याण पोवाडा गाणार हो जी, शाहीर कल्याण पोवाडा गाणार हो जी.
शाहिराचा खणाला डप उडाली झोप, झाला थरकाप, मर्दानो आळस जरा सोडा,
मर्दानो आळस जरा सोडा,
रण मैदानी उडवा घोडा,
रण मैदानी उडवा घोडा.
शाहिराचा
ऐका पोवाडा हो जी, शाहिराचा ऐका पोवाडा हो जी, शाहिराचा ऐका पोवाडा हो जी.
धन्य धन्य शिवाजी महाराज, धन्य धन्य शिवाजी महाराज, अवतरले वीर शिवनेरीवर, जिजाऊ माता हलविणार,
जिजाऊ माता पाळणा हलविणार,
महाराष्ट्राचा उद्धार करणार
हो जी, महाराष्ट्राचा उद्धार करणार हो जी, महाराष्ट्राचा उद्धार करणार हो जी.
हा छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले महाराष्ट्राच्या मुशीत, राजमाता जिजाऊ साहेबांच्या कुशीत. राजा शिंदखेडचे लखोजी राजे जाधव यांची कन्या राजमाता जिजाऊ साहेब लक्ष्मीच्या पावलानं भोसल्यांच्या घरात आल्या. शहाजी राजाशी विवाह झाला आणि त्यावेळेला या महाराष्ट्राची अवस्था, भर दिवसा स्त्रियांच्या वरती अत्याचार होत होता, तरुण दिशाहीन झाला, शेतकऱ्याला न्याय नव्हता. हे जिजाबाईनं पाहिलं. जिजाबाई पळतच देवघरामध्ये गेल्या, आई जगदंबेला नवस केला. काय म्हणाल्या? एक पुत्र द्यावा गे मला, दैत्याचा नाश करण्याला. देवी समोर पदर पसरीला, आई भवानी पावन अवसाला,
पावन अवसाला जी जी, पावन अवसाला जी जी, पावन अवसाला जी जी.
जगदंब जगदंब, आई जगदंबे, एक बाळ दे मला. जिजाबाईनं देवीला मुलगा मागितला. थोडं पटपट सांगतो. जिजाबाईचं गाराणं देवीनं ऐकलं, जिजाबाईला डोहाळे लागले. शहाजीराजे जवळ आले, बायकोला विचारलं, राणी साहेबा डोहाळे लागलेत, काही खावंसं वाटतंय का? डोहाळे लागले की महिला मंडळाला काही काही गोष्टी खाव्याशा वाटतात. कोणाला दही आवडतं, कोणाला तूप आवडतं, कोणाला शिरा आवडतो, कोणाला लाडू आवडतात, कोणाला कवठ आवडतं, कोणाला चिंच आवडते. काही काही मातीच खातात. आम्हाला डोहाळे लागले. अरे माती खाणं खडे खाणं माझ्या महासाहेबाचे डोहाळे नाहीयेत माय मावल्यांनो. जिजाबाईने काय मागितलं शहाजी राजाला? माझे डोहाळे, तुमचा पोशाख हवा मला, शाबास, तुमचा पोशाख हवा मला. पोशाख राजानं दिला, कमरेला शेला बांधिला, चिरटोप घातला डोक्याला, तलवार होती कमरेला, खबरदार शब्द उमटला.
शब्द म्हटला, शब्द म्हटला जी जी, शब्द म्हटला जी जी, शब्द म्हटला जी.
राज माझे डोहाळे, मला असं वाटतं मी घोड्यावर बसावं, सह्याद्रीच्या कड्याकपारात घोड्यावरती दौडावं आणि पोटातल्या बाळाला म्हणावं, बाळा माझ्यावर रागू नकोस, तुझी आई तो गर्भात असताना तुला घोड्यावर का बसवते? उद्या तुझा जन्म झाला, तुला असंच घोड्यावरती बसून या रयतेचं काम करावं लागेल बाळा, त्यांच्या सुख दुःखात जावं लागेल, तुझा सराव व्हावा म्हणून तू पोटात असताना मी घोड्यावर बसते बाळा, माझ्यावर रागू नकोस. हे मासाहेबांचे गर्भसंस्कार. 9 महिने 9 दिवसाचा काळ झाला. जिजाबाई मुक्कामाला गेल्या शिवनेरी गडावर. 19 फेब्रुवारी 1630 तारखेप्रमाणे, तिथीप्रमाणे म्हणाल तर फाल्गुन वद्य तृतीया, उत्तरायण, शिशिर ऋतू आणि वार शुक्रवार, या दिवशी राजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावरती झाला असला तरी 19 फेब्रुवारीच्या अगोदर 2 दिवस जिजाबाई कुठे होत्या माहिती आहे तुम्हाला? माहिती आहे कुठे होत्या? महिला मंडळ माहिती आहे? 19 फेब्रुवारीच्या अगोदर 2 दिवस मासाहेब कुठे होत्या? अहमदनगर जिल्ह्यामध्ये संगमनेर तालुका आणि संगमनेरच्या जवळ एक पेमगिरी नावाचा किल्ला आहे, त्या किल्ल्यामध्ये होत्या. म्हणजे अजून 2 दिवस जिजाबाईचा मुक्काम जर नगर जिल्ह्यामध्ये झाला असता तर छत्रपती शिवरायांच्या जन्माची नोंद सुद्धा पुणे जिल्ह्याऐवजी नगर जिल्ह्यात, जुन्नरऐवजी संगमनेर तालुक्यात, शिवनेरीऐवजी पेमगिरीच्या किल्ल्यावर झाली असती. पण त्यावेळेला तो किल्ला मासाहेबांच्या सुरक्षिततेच्या कारणास्तव सोडावा लागला. रातोरात जिजाऊ मासाहेबाची रवानगी पेमगिरीवरून शिवनेरीवरती केली आणि महाराष्ट्राला जाणता राजा मिळाला. म्हणून झाले बहु होतीलई बहु याची समहाच. बघा ना, आपल्या गावाला काय सुंदर नाव आहे, रुई छत्तीशी. रुई छत्तीशी. माणसं बोलता म्हणतात त्याचा मा आहे ना, लय 36चा आकडा आहे, पण 36चा आकडा शुभ आहे. हे तुम्हाला कोणी सांगितलं का आतापर्यंत? नाही. रुई छत्तीशी एकाच मिनिटात सांगतो आणि थांबू आपण, म्हणजे जरा भूक लागली सगळ्यालाच, नाही का? 36 अंकाची बेरीज किती येते? 6 3 9. आणि हिंदू धर्मशास्त्रामध्ये शास्त्राच्या दृष्टिकोनातून बोलतो बरं का, श्रद्धेनं, अंक शुभ आहे बरं का. आपले ग्रह किती आहेत? मुली मुलं, ग्रह किती आहेत? ग्रह 9. आपले ग्रह आहेत 9. बर, मर्यादा पुरुषोत्तम भगवान रामचंद्रचा जन्म राम नवमी, देवीचा नवरात्र महोत्सव नवविधा भक्ती, अंकाला 9. आपल्या बहिणीला प्रसूत व्हायचं असलं काळ किती लागतो? 9 महिने 9 दिवसाचा. त्याच्याही पुढे आपल्या फोर व्हीलरला त्याची बेरीज 9 यावी म्हणून आपण RTO कडे जास्त पैसे भरतो का? नवाची बेरी 9 त्याची बेरीज आली पाहिजे, कारण तो अंक कसा आहे? शुभ आहे. अहो एवढंच नाही, नवाचा अंक 9 पासून 90 पर्यंत मोजा, प्रत्येक अंकाची बेरीज करा, ती सुद्धा 9 येते. 9 1 9, 9 2 18, 8 1 9, 9 3 27, 2 7 9, 9 चौक 36, 3 6 9, 9 5 45, 4 5 9, 9 सखी 54, 5 4 9, 9 7 63, 6 3 9, 9 8 72, 7 2 9, 9 9 81, 8 1 9, 9 10 9 अधिक 0 बरोबर 9. म्हणून आपल्या गाडीला सुद्धा नंबर आहे 75 51, 5 5 10, 10 7 17, समोरचा 1 18, 8 1. आणि राजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावरती झाला, महाराष्ट्राला जाणता राजा मिळाला. आणि मग अवनीत हिंदवी राष्ट्र हे
अवनीत हिंदवी राष्ट्र त्याचे उत्कृष्ट महावैशिष्ट्य, म्हणून महाराष्ट्र राज्य म्हणते,
म्हणून महाराष्ट्र राज्य म्हणते,
म्हणून महाराष्ट्र राज्य म्हणते.
म्हणून महाराष्ट्र राज्य म्हणते.
सर्व देशाची मराठी,
सर्व देशाचे मराठी,
सर्व देशाची मराठी,
सर्व देशाचे मराठी.
नांदवी तीच माय मराठी हो, नांदवी तीच माय मराठी
हो जी, नांदवी तीच माय मराठी हो जी.
शिवबाच्या शौर्याच्या कथा सांगू किती आता, एक एक कथा जणू भिजली,
एक एक कथा जणू भिजली.
शिवबाच्या शौर्यानं सजली,
शिवबाच्या शौर्याने सजली, रक्तानं धरणी माय भिजली हो जी, रक्तानं धरणी माय भिजली हो जी, रक्तानं धरणी माय भिजली हो जी.
आणि म्हणून छत्रपती शिवरायांना, जिजाऊ महासाहेबांना शाहिराचा मानाचा मुजरा.
महाराष्ट्राचा शाहीर आला शाहीर थाटात, महाराष्ट्राचा शाहीर आला शाहीर थाटात,
शिवरायाचे गुणगान गातो ठेवा ध्यानात, शिवरायाचे गुणगान गातो ठेवा ध्यानात.
चीर चीर हे चीर चीर हे चीर चीर हे जी,
चीर चीर हे
हे चीर चीर हे जी, हे चीर चीर हे चीर चीर जी.
महाराष्ट्रात नगर जिल्ह्यात,
महाराष्ट्रात नगर जिल्ह्यात, नगर जिल्ह्यात भातकुडे गाव आमुचे गाव,
भातकुडे गाव आमुचे गाव,
भातकुडे गाव आमुचे गाव,
भातकुडे गाव आमुचे गाव,
भातकुडे गावला तालुका शेवगाव,
भातकुडे गावला तालुका शेवगाव,
भातकुडे गावला तालुका शेवगाव,
भातकुडे गावला तालुका शेवगाव.
पोवाडा गातो कल्याण राव हो जी जी,
पोवाडा गातो कल्याण राव हो जी, पोवाडा गातो कल्याण राव
स्वातंत्र्याची 75,
जय हो,
स्वातंत्र्याची 75 करू साजरी, मनी अंतरी आनंद झाला जनमानसात,
आनंद झाला जनमानसात,
आनंद झाला जनमानसात,
आनंद झाला जनमानसात.
तिरंगा फडको या गगनात हो जी, तिरंगा फडको या गगनात हो जी, तिरंगा फडको या गगनात हो जी.
माय बापा, खरंच आता हे फक्त काय हा ट्रेलर झाला, पुन्हा कधी पुढे वेळ मिळाला तर माझा 3-3.5 तासाचा महाराष्ट्राची शाहिरी ललकार 9-10 कलावंतांच्या उपस्थितीतला मोठा कार्यक्रम आहे. वेळ मिळाला पुढे कधी तर करूया आपण. तसेच जसं तुम्ही रामायण ऐकता, भागवत कथा ऐकता, तशी माझी 7 दिवसाची दररोज 3 तास राजा शिवछत्रपती संगीत चरित्र कथा आहे. कधी वेळ मिळाला तर आपण निश्चित रुई छत्तीशीला 7 दिवसाची कथा करूया. कारण जेवढी आम्हाला ज्ञानेश्वरी पारायणाची गरज आहे, भागवत कथेची गरज आहे, रामायणाची गरज आहे, पण या पाठीमागे उभे असणाऱ्या तरुणांच्या मनगटात, तुमच्या मनगटात जर राष्ट्रभक्ती आणि देशभक्ती ठासून भरायची असेल तर छत्रपती शिवाजीराजांची कथा या तरुणांच्या मनामनात जाणं काळाची गरज आहे. म्हणून पुढे कधी वेळ मिळाला तर कथा करण्याकरता मी पुन्हा येईन.
म्हणजे कथा करायला परत येईल असं मला म्हणायचं.
शिवनेरीत पाळणा बांधिता हलवे बाळाला, जिजाबाई हलवे बाळाला, काळाचा ते काळ शिवाजी आले जन्माला.
आणि भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की प्रभु रामचंद्र भगवान की हर हर
जय, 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 महादेव, महादेव.
हर हर
धन्यवाद.
धन्यवाद.